केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी संसदेत घोषणा केली आहे की सरकार सहकारी टॅक्सी ही सहकारी आधारित राईड हेलिंग सेवा सुरू करणार आहे, जी चालकांना थेट फायदा देण्यासाठी डिझाईन केलेली आहे. ओला आणि उबर यासारख्या ॲप आधारित सेवांच्या अनुषंगाने तयार केलेल्या या उपक्रमामुळे सहकारी संस्थांना टॅक्सी, रिक्षा आणि चारचाकी वाहनांची नोंद करता येणार आहे आणि मध्यस्थांना चालकांच्या कमाईतून कोणतीही कपात करता येणार नाहीये. लोकसभेत बोलताना शहा यांनी भर दिलाय की हा उपक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहकार से समृद्धी या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. भेदभावपूर्ण किमतींच्या आरोपानंतर ओला आणि उबर या प्रमुख राईड हेलिंग प्लॅटफॉर्मवर वाढती तपासणी सुरू असताना ही घोषणा करण्यात आली आहे. नेमका या घोषणेचा सामान्य नागरिकांवर कसा परिणाम होईल आणि रिक्षा चालकांना याचा काय फायदा होणार आहे, जाणून घेऊया आजच्या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, मी ऋतुजा आणि News Uncut मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संसदेत या योजनेची घोषणा करताना केंद्रीय सहकार मंत्री amit shah म्हणालेत की नवीन सेवेमुळे दुचाकी टॅक्सी, रिक्षा आणि चारचाकी टॅक्सींची नोंदणी प्लॅटफॉर्मवर होईल. सध्याच्या खाजगी कंपनींच्या सेवेपेक्षा याचं वेगळेपण असं आहे की यामध्ये सर्व नफा मोठ्या कंपन्यांऐवजी थेट चालकाला जाईल. तसेच या सेवेचा फायदा कोणत्याही मोठ्या उद्योगपतीला मिळणार नाहीये, तर फक्त वाहन चालकालाच मिळणार आहे. याप्रमाणेच पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखालील तृणमूल सरकारने यात्री साथी सुरू केले आहे. कोलकातामध्ये सुरू झालेली ही सेवा नंतर सिलिगुडी, आसनसोल आणि दुर्गापूरसह इतर शहरांमध्ये वाढवण्यात आली. यात्री साथी प्लॅटफॉर्म स्थानिक भाषांना समर्थन देतो. यात्री साथीकडून टॅक्सी बुकिंग परवडणारे आणि ज्यामुळे ते प्रवाशांसाठी एक सोयीस्कर आणि सुलभ पर्याय बनलेले. कर्नाटकमध्ये नम्मा यात्री नावाचं एक खाजगी टॅक्सी सेवा ॲप अशाच मॉडेलवर काम करते, जे सर्व नफा थेट ड्रायव्हर्सला पोहोचवतं. हे ॲप कॅब, दुचाकी, चारचाकी वाहनं आणि पुलिंग पर्यायांसह विविध सेवा पुरवतं, ज्यामुळे ड्रायव्हर्सला त्याची कमाई त्यांच्या हातात मिळेल याची खात्री होते. दुसरीकडे प्रवाशांना किफायतशीर आणि कार्यक्षम वाहतुकीचा पर्याय मिळतो. आता पाहूयात प्रवाशांसाठी याचे काय फायदे असणार आहेत. याचे दर परवडणारे असतील. खाजगी ॲप्सपेक्षा याचं भाडं कमी असेल. तसेच प्रवाशांना नेहमीच मदत मिळेल. स्थानिक भाषेची सुविधा असेल. ॲप्समध्ये हिंदी आणि प्रादेशिक भाषांचा समावेश असेल. आता पाहूयात वाहन चालकांना याचे काय फायदे आहेत. खाजगी ॲप्समध्ये ड्रायव्हर्सला कमिशन द्यावं लागतं, परंतु सहकार टॅक्सीमध्ये संपूर्ण कमाई थेट त्यांच्या खात्यात जाईल. यामुळे त्याचे उत्पन्न वाढेल आणि ते आर्थिकदृष्ट्या मजबूत होतील.
सहकार मंत्री amit shah यांनी संसदेत सांगितलंय की सहकार टॅक्सी सेवा सहकारी संस्थांच्या आधारावर चालेल आणि त्याचा थेट फायदा चालकांना होईल. ओला, उबर आणि रॅपिडो सारख्या खाजगी कंपन्यांची मक्तेदारी मोडून काढणे हे याचे उद्दिष्ट आहे. सहकारी मॉडेलमुळे किमती स्पर्धात्मक राहतील आणि चालकांच्या थेट सहभागामुळे सेवेचा दर्जा सुधारेल. तसेच सहकार टॅक्सी सेवा भारतातील वाहतूक क्षेत्रात एक नवीन क्रांती सुरू करेल. यामुळे केवळ चालकांनाच सक्षम बनवता येणार नाही, तर प्रवाशांना देखील चांगली आणि परवडणारी सेवा मिळेल. सरकारच्या या उपक्रमामुळे ओला आणि उबर सारख्या मोठ्या कंपन्यांना निश्चितच कठीण आव्हान मिळेल आणि देशातील वाहतूक सेवांना एक नवीन आयाम मिळेल. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.